नमस्कार मंडळी, मी साधना, साधनाच फूडी कुकिंग चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण उन्हाळा स्पेशल बनवत आहोत चिकू मिल्क शेक. तर खूप इन्स्टंट आणि घरगुती साहित्यामधून रेसिपी आहे. उन्हाळ्यासाठी खास आपण रेसिपीला सुरुवात करूया. चला तर मग आपण साहित्य बघूया. इथे मी तीन चिकू घेतलेले आहेत. इथे साखर दोन ग्लास घेतलेले आहेत. इथं आईस क्यूब घेतलेले आहे आणि इथं दूध घेतलेलं आहे आणि गार्निशिंगसाठी थोडा पिस्ता आणि काजूचे तुकडे घेतलेले आहेत. मग आपण सर्वात आधी चिकूची साल काढून घेऊया. चला तर मग आपण चिकूची साल काढून घेऊया. काढून काप करून घेतलेले आहे, त्याच्यामधल्या बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तर आता मी मिक्सरला लावून घेते. तर चिकूच्या फोडी आपण मिक्सरच्या पॉटमध्ये घालून घेऊया. याच्यामध्ये ॲड करायची आपल्याला साखर. तर मी याच्यामध्ये दोन चम्मच साखर टाकते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे साखर ॲड करू शकता. आणि आपण हे मिक्सरला लावून घेऊया. चला तर मग मिक्सरमध्ये आपण चिकू आणि साखर टाकायचं आहे दूध. दूध थोडं टाकून आपल्याला मिक्सरला परत फिरवायचं आहे. ग्लासमध्ये ॲड करून घेऊ आपण. त्याच्यावरती आता गार्निशिंग करूया. इथे मी पिस्त्याचे तुकडे टाकते, काजूचे थोडे तुकडे आणि वरतून आईस क्यूब टाकूया. आईस क्यूब याच्यासाठी की हे आपलं चिकू मिल्क शेक थंड राहील, याच्यासाठी आपली रेसिपी रेडी आहे. आपलं चिकू मिल्क शेक बनवून रेडी आहे. उन्हाळ्यासाठी खास स्पेशल रेसिपी. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.